हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त ना? तर सोलापूर जिल्हा म्हणजे दुष्काळी भाग या वाक्यावर चिडून यावर्षी पावसानं पुऱ्या सोलापूर जिल्ह्यामध्ये धुमाकूळ बॅटिंग केली आहे. नदी, नाले, गावातले छोटे छोटे ओढे ओसंडून वाहत आहेत. कितीतरी वर्षांनी या गावचा त्या गावचा संपर्क तुटला अशा बातम्या ऐकू येत आहेत. गावातले रस्ते, रस्त्यांवरचे पूल पाण्याने भरल्याने या बाजूला आणि त्या बाजूला दुतर्फा लोक पाणी ओसरण्याची वाट बघताना दिसत आहेत. सकाळी सकाळी आभाळाचा अंदाज घेत घेतच महिला दसऱ्याचं धुणं काढत आहेत आणि धुणं धुतलंच तर दुपारी पाऊस हजेरी लावतोच आणि मग ते धुणं पळत पळत जाऊन काढताना अनेक महिलांची दमछाक होत आहे. वातावरणात गारवा आहेच आणि सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी कधीतरी माणसं पावसाच्या तावडीत सापडतच आहेत. त्यामुळे दवाखाने हे तुडुंब भरलेले आहेत. चोबारावर, कट्ट्यावर, डावांच्या अड्ड्यावर, दुकानावर, हॉटेलवर, इथं तिथं सगळीकडे एकच चर्चा, पाऊस, पाऊस आणि पाऊस. कमी पडो, जास्त पडो, हलकी सर येवो वा धोधो कोसळो, मुसळधार येवो किंवा साधी रेपरेप असो, गाराचा पाऊस पडो की उग सडाका येऊन जाओ, कायम चर्चा. बरं, तो म्हणजे पाऊस एकटा येत नाही बरं, सोबत वेगवेगळे मूड्स घेऊन येतो. जसं की हलकी सर आली, चहाची तलब, मुसळधार पाऊस, करा भजे. आणि अशाच हलक्याशा पावसात अनेक नवकवींचाही जन्म होतो, जसं की तू, मी आणि पाऊस. असंच लई काय बाय. मला तर वाटतं सर्वात जास्त चर्चिला जाणारा विषय म्हणजे पाऊस, अशी गिनीज बुकात नोंद व्हायला हवी. अशातच जेन झेडची पोरं मस्त व्हिडिओ बी बनवत आहेत बघा तरी. शेवटी एकच, कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत, तुम्हीच ठरवा.